महाड MIDC police Thane हद्दीमध्ये अपघातांचं प्रमाण वाढत असताना यामध्ये अपघात होऊन मृत्यूंचं प्रमाण अधिक आहे. महाड तालुक्यातील MIDC मार्गावरील तृप्ती लोणचे फॅक्टरी जवळील मकरंद एंटरप्राइजेस गोडाऊनच्या समोर आयशर ट्रक मागे घेताना गाडीच्या कंटेनरमधील उभा असलेल्या रामानंदजी गौतम यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली. यामध्ये रामानंद गौतम यांचा जागीच मृत्यू झालाय. मयत रामानंद गौतम हे सध्या कुंभारवाडा इथं राहत असून मूळचे कामापूर, मिर्झापूर, उत्तर प्रदेश येथील राहणारे असून या घटनेतील आयशर चालक नितीन प्रभाकर खेडकर या विरोधात महाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. चालक हा बीड जिल्ह्यातील असून नेमका अपघात कशामुळे झाला याचा तपास पोलीस करीत आहेत. महाड MIDC police ठाण्यात या मृत्यूची अपघाती मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राहुल मोहिते या संपूर्ण घटनेचा अधिक तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.